शनिशिंगणापूर देवस्थानातील 336 कायम कर्मचाऱ्यांना 1 ऑगस्ट 2024 रोजी सहावा वेतन आयोग लागू करण्यात आला. मात्र लागू करण्यात आलेल्या सहाव्या वेतन आयोगामधून मिळणारा वेतन श्रेणी आणि महागाई भत्ता अद्यापही मिळालेला नाही आहे. वारंवार मागणी आणि पाठपुरावा करून देखील ती मान्यता मिळालेली नाही आहे. देवस्थानच्या कायम कर्मचाऱ्यांनी मंदिर परिसरामध्ये त्यामुळे साखळी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार, अशा प्रकारची भूमिका देवस्थानमधील कर्मचारी युनियनने घेतलेली आहे.
शनिशिंगणापूर देवस्थान न्यासचे 363 कर्मचाऱ्यांना 1 ऑगस्ट 2024 रोजी सहावा वेतन आयोग लागू झाला. मात्र या आयोगामध्ये त्रुटी असल्यामुळे आज शनिशिंगणापूर देवस्थानचे जे कर्मचारी आहेत त्यांनी या परिसरामध्येच आमरण उपोषण सुरू केलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की जेवढे जे कायमस्वरूपाचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या वतीने आज या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे 1 ऑगस्ट 2024 रोजी सहावा वेतन आयोग लागू झाला. मात्र या आयोगामधले जे वेतन श्रेणी आहे, जे 246% महागाई भत्ता आहे, त्याचप्रमाणे विशेष म्हणजे कोरोना काळामधील जो 18 महिन्याचा थकीत पगार आहे तो आत्तापर्यंत या कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही आहे आणि त्यामुळं आता हे कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषणाचा हत्यार जे आहे तर ते उपसलेलं आहे. वेळोवेळी कामगार आयुक्तांसोबत देखील बैठका झाल्या, त्याचप्रमाणे जे देवस्थान प्रशासन आहे त्यांच्यासोबत देखील वारंवार बैठका झाल्या. मात्र या बैठकामधून कोणताही तोडगा आता निघाला नाहीये आणि त्यामुळं आजपासून शनिशिंगणापूर देवस्थानच्या परिसरामध्ये जे कायमस्वरूपाचे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांनी आता आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे आणि आजपासून देवस्थानच्या परिसरामध्ये या कर्मचाऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. उमेर सय्यद, Pudhari News, Ahilyanagar.